नमस्कार, Agriculture Organic Farming या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज जो व्हिडिओ आपण बनवतोय या व्हिडिओचा महत्त्वाचा उद्देश, जी समस्या एक चार पाच दिवसामध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्याला भेडसावत आहे मोसंबीच्या बगीच्यामध्ये, ती म्हणजे डासाची. डास आणि फळमाशी याच्यामुळे जे बगीचे आहे सध्या त्या बगीच्याला डॅमेज करायचं काम, डंक मारायचं काम सुरू झालेलं आहे आणि याच्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये फळगळ होते. तर ही जी समस्या आलेली आहे याच्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे. पहिलं आपण फळमाशीच्या विषयी बघू. तर तुम्ही त्याच्यासाठी ट्रॅप सापळे लावणं अत्यंत गरजेचं आहे. बगीच्यामध्ये सापळे लावायचे. पाटील बायोटेक या कंपनीचं घ्या, स्टँडर्ड. साधं फक्त तुम्हाला असं वाटेल की कमी पैशामध्ये वगैरे मिळतंय, ते जर आणून तुम्ही लावलं तर ते चार आठ दिवस काम करणार, नंतर ते काम करणार नाही. आणि वारंवार बघा की त्या सापळ्यामध्ये फळमाशी जी आहे ती अडकलेली आहे का, ती फळमाशी खाली टाकून द्या. त्याच्यानंतर, कारण ते पाटील बायोटेकचं जे सांगतो मी त्याचं कारण असं आहे की दीर्घकाळ काम करतं, आपल्याला एक दीड महिना तो अत्यंत गरजेचा आहे. फळमाशीसाठी उपाययोजना करा. दुसरी गोष्ट, डासाचा जो प्रादुर्भाव झाला आहे, कारण की डासाची जी थोडक्यात लाट आलेली आहे खूप मोठ्या प्रमाणात आहे, सध्याचं वातावरण त्याच्यासाठी पोषक आहे आणि त्याच्यामुळे डासाने डंक मारलेल्या मोसंब्या बऱ्याच बगीच्यामध्ये दिसत आहेत. त्यासाठी मिओथ्रिनची फवारणी तुम्ही घेऊ शकता. अर्धा ते एक एम एलने तुम्ही ती फवारणी घ्यायची आणि ती फवारणी सरसकट बगीच्यामध्ये घ्यायची आवश्यकता नाही. आजूबाजूच्या ज्या हरी आहेत मोसंबीच्या तिथे ती फवारणी घ्या आणि मध्ये झिगझॅग पद्धतीने, एकच उद्देश आहे त्या फवारणीचा की तुमच्या बगीच्यामध्ये त्या औषधाचा वास राहायला पाहिजे, ज्याच्या जेणेकरून डास जे आहेत तुमच्या बगीच्याकडे फिरकणार नाही. त्याचा गॅस पॉयझनचा वास जो आहे बगीच्यामध्ये राहायला पाहिजे, हा संदर्भ लक्षात घ्या. सरसकट पूर्ण बगीच्यावर तुम्ही फवारणी केली पाहिजे असं काही नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर काही शेतकऱ्याला शक्य असेल तर तुम्ही त्या बगीच्यामध्ये धूर केला पाहिजे. धूर जर केला तर त्याच्यामुळे सुद्धा डासाचा प्रादुर्भाव जो आहे तो कमी होऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही त्याला आमिष ठेवू शकता. आमिष ठेवायची जी समजा सिस्टम आहे, थोडक्यात प्रक्रिया जी आहे, त्याच्यामध्ये एका टोपल्यामध्ये किंवा बकेटमध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाका, नुवान जे आहे एक पाच एम एल ते दहा एम एल नुवान त्याच्यामध्ये टाका आणि एक खराब झालेली मोसंबी जी आहे ज्याला डंक मारलेला डासाने असे त्याच्यामध्ये पिळा. हे पिळल्यानंतर त्या मोसंबीच्या वासाने आणि गुळाच्या वासाने ते डास जे आहेत तिकडे आकर्षित होऊ शकतात आणि त्यांनी एकदा सोंड त्याच्यामध्ये टाकली का ते तिथे त्याचा प्रादुर्भाव जो आहे तर तो कमी होऊन जाईल. एवढ्या तीन उपाययोजना तुम्ही करा. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगायची की ज्या बगीच्यामध्ये गवत आहे जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी डासाचा प्रादुर्भाव कमी आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या बगीच्यामध्ये गवत आहे ते जे थोडक्यात आपण त्याला पतंग म्हणतो, तो जर एकदा खाली पडला गवतामध्ये त्याला परत वरती येता येत नाही. ती जर जमीन तुमची मोकळी असेल तर अशा वेळेस तो किती वेळेस खाली पडला तर परत तो उभा राहू शकतो आणि बाकी फळाला डॅमेज करू शकतो. ही गोष्ट अतिशय गांभीर्याने घेणं गरजेचं आहे, कारण एक डास जो आहे एका रात्रीमध्ये चाळीस मोसंब्याला डंक मारू शकतो, म्हणजे फार भयंकर स्वरूपाचं संकट आहे. त्याच्यामुळे ह्या उपाययोजना तुम्ही करा. आणि अजून एक महत्त्वाची शेवटची जातानाची सूचना की आपल्या बगीच्यावर जर येल असतील, तुमचं वासन वेल आहे किंवा गुळवेल आहे, हे येल बगीच्यामध्ये राहता कामा नये, कारण त्या येलाच्या वासाने सुद्धा डास जे आहेत तिकडे आकर्षित होतात, म्हणून ते येल तुम्ही काढून टाका. या व्हिडिओमध्ये एवढंच. या उपाययोजना तुम्हाला जर लक्षात आल्या नाही तुम्ही आवर्जून मला कॉल करू शकता. धन्यवाद.